दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आत अतिक्रमण विभाग ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. कॉलेज रोड, गंगापूर रोड पाठोपाठ आता अतिक्रमण विभागाने सिडको परिसरात देखील कारवाईचा बडगा उगारलाय. सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौकात अतिक्रमण विभागाने मोठी कारवाई केली आहे. त्रिमूर्ती चौक या परिसरात नेहमीच वर्दळ पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी एका महाविद्यालयीन युवकाचा देखील याच परिसरात अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. सायंकाळच्या सुमारास येथे रस्त्याच्या बाजूला भाजी बाजार भरत असल्याने देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर परिसरातील सिग्नलही नागरिक पाळत नसल्याचं अनेकदा दिसून येतं. अतिक्रमणावर या परिसरात कारवाई झाल्याने नागरिक समाधान व्यक्त करत असून शहरातील अतिक्रमणावरून विधानसभेत मांडण्यात आलेली लक्षवेधी व नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन अतिक्रमण विभागाने कारवाईचा हा बडगा उगारलाय. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.